लव्ह मॅरेज म्हणजेच प्रेमविवाह कायमच यशस्वी होत नाहीत, असा एक मतप्रवाह आजही समाजात टिकून आहे. त्यालाच बळ देणारी एक घटना कर्नाटकमध्ये घडलेली आहे. अतिशय थरकाप उडवणारी ही घटना आहे. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही घटना घडलेली आहे कर्नाटकातील बेंगळुरू इथं. बुधवारी 28 ऑगस्टला एका 28 वर्षाच्या महिला डान्स टीचरचा निर्घृण खून करण्यात आला. नव्याश्री असं या महिलेचं नाव असून तिच्या पतीनंच तिचा गळा आवळून खून केलाय. खुनाची ही घटना केंगेरी येथील राहत्या घरी घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी नव्याश्रीचा पती किरण ए वय 31 वर्ष याला अटक केली आहे. नव्याश्रीचा खून करण्यापूर्वी किरणनं तिला खुर्चीला बांधून बेदम मारहाण केल्याचा आरोप आहे. हत्येच्या वेळी नव्याश्रीची मैत्रीण ऐश्वर्याही तिच्याबरोबर होती. सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास ऐश्वर्याला जाग आली तेव्हा तिला जमिनीवर नव्याश्रीचा मृतदेह दिसला. घाबरून तिनं आरडाओरडा केला. तिचा आवाज ऐकून शेजारी जमा झाले. ऐश्वर्याने लगेचच पोलिसांना बोलवलं. तिनं दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी नव्याश्रीचा पती किरणला अटक केली आहे. पोलिसांचं म्हणणं आहे, किरण आणि नव्याश्रीमध्ये सतत भांडणं होत होती. किरण तिच्या चारित्र्यावर संशय घेत होता, त्यामुळे तिला घरात भीती वाटत होती. याबाबत तिनं आपल्या मैत्रिणींनाही सांगितलं होतं. मंगळवारी नव्याश्रीनं ऐश्वर्या आणि अनिल नावाच्या मित्राला घरात भीती वाटत असल्याचं सांगितलं होतं. त्या रात्री ऐश्वर्या नव्याश्रीसोबत तिच्या घरी थांबली होती. बुधवारी सकाळी ऐश्वर्या झोपेतून उठली तेव्हा तिचे कपडे ओले असल्याचं तिला जाणवलं. नव्याश्री तिथेच पडली होती. नव्याश्री आणि ऐश्वर्यानं मंगळवारी रात्री बियर प्यायल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. यानंतर दोघीही गाढ झोपल्या होत्या. पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास किरणनं स्वतःकडील चावीनं घरात प्रवेश केला आणि नव्याश्रीचा गळा दाबून पळ काढला होता. नव्याश्री आणि किरणच्या प्रेमविवाहाला 3 वर्ष झाली होती. किरण हा टॅक्सी चालक आहे. मिळालेल्या माहितीनुसार तो सतत आपल्या पत्नीच्या चारित्र्यावरती संशय घेत होता. त्यावरून दोघांमध्ये सतत भांडणही होत होती.